तर सुधा आजींसाठी एक छानशी अशी कविता केली आहे, कारण त्या आपल्या सेंटरमध्ये पावणे दोन वर्ष होत्या आणि मी झालं, दीपक सर झाले, अथर्व झाला, जयश्री मॅडम झाले, आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत हसतमुखाने रोज राहत होतो आणि त्यांचं आणि आमचं खूप छान बॉन्डिंग होतं आणि एक रिलेशन क्रिएट झालं होतं. जरी आज त्या नातेवाईक नसल्या किंवा आमच्यात नसल्या, पण त्यांचे क्षणोक्षणी आम्हाला आठवण जाणवेल आणि खरोखर त्या गेल्यापासून आहे ना, त्यांचं काही शो- गोष्टी माझ्या कानावर सतत पडतात की त्या असं बोलत होत्या आणि खूप वाईट पण वाटलं, दुःख झालं, पण ठीक आहे, असं आयुष्य पुढे जगण्यापेक्षा हसतमुखाने गेलं याचाही मला कुठेतरी आनंद आहे, कारण नंतर खूप त्रास आणि वेदनादायी आयुष्य जगण्यापेक्षा झोपेतच किंवा बोलत चालत गेल्या. तर सुधा आजींसाठी छानशी कविता केली आहे. तू फक्त आजी नव्हतीस, तू फक्त आजी नव्हतीस, तू एक जिवंत मायेचं घर होतस, तू एक जिवंत मायेचं घर होतस. कुशीत घेतल्यावर सगळा थकवा विसरायला लावणारी, कुशीत घेतल्यावर सगळा थकवा विसरायला लावणारी, हसण्यातून नवीन ऊर्जा देणारी आई होतीस तू आमची, हसण्यातून ऊर्जा देणारी आई होतीस तू आमची. दररोज तुझ्या बेडपशी येणं, दररोज तुझ्या बेडपशी येणं, आजी कशी आहे तू असा प्रश्न विचारणं, असा प्रश्न विचारणं, आणि तुझं उत्तर एकच, मी मस्त आहे, आणि तुझं उत्तर एकच, मी मस्त आहे. मला कधी खाली नेणार आणि माझी फिजिओथेरपी तू चालू करणार, हे क्षण आजही मनात जिवंत आहे, हे क्षण आजही मनात जिवंत आहे. त्यांनी मला एक छानसं कमेंट्स म्हणा किंवा एक वाक्य सांगितलं की मॅडम तू माझी गुलाबासारखी दिसतेस आणि उमललेल्या फुलासारखी दिसतेस. हे त्यांचे वाक्य मी अजूनही विसरले नाही. दिवसातनं हजारो वेळा आणि लाखो वेळा ते क्षण माझ्या कानावर पडत असतात. माझी मॅडम गुलाबासारखी दिसते हे वाक्य त्यांनी मला सांगितलं होतं. हे तुझे शब्द आजही माझ्या कानात घुमतात, हे तुझे शब्द आजही माझ्या कानात घुमतात. तुझ्या कौतुकानं माझं मन फुलायचं, तुझ्या कौतुकानं माझं मन फुलायचं, पण देवाने ते रोजच कौतुक अर्ध्यातच थांबवलं, पण ते देवाने कौतुक अर्ध्यातच थांबवलं.
Thank you. आणखी. Thank you very much.
गुलाबी साडी घाल म्हणालीस, गुलाबी साडी घाल म्हणालीस, मी नक्की घालेन आजी असा माझा शब्द होता. गुलाबी साडी घाल म्हणालीस, पण मी नक्की घालेल आजी असा माझा शब्द होता. कारण तुझ्या प्रत्येक इच्छेला माझ्या आठवणीत तरी पूर्ण करायच्या आहे. तुझी प्रत्येक इच्छा तुझ्या आठवणीमध्ये मला पूर्ण करायची आहे.
गुलाबी साडी घाल म्हणालीस, मी नक्की घालेन आजी, हा माझा शब्द होता. आयुष्य खूप मोठं आहे असं वाटत होतं, पण देवाने ते क्षणात संपवलं. आयुष्य खूप मोठं आहे, पण देवाने ते क्षणात संपवलं. चांगली माणसं इतक्या लवकर का हिरावून घेतोस रे? चांगली माणसं इतक्या लवकर हिरावून का घेतोस रे? ते अजूनही उमगत नाही, ते अजूनही उमगत नाही. तुझा गोड आवाज, तुझं गोड बोलणं आणि नात्यातली आपुलकी हे सगळं माझ्या मनात कायम कोरलं गेलेलं आहे. हे सगळं माझ्या मनात आणि आम्हा सर्वांच्या मनात कोरलं गेलेलं आहे. सुधा आजी, तू आमच्या पॅरालिसिस सेंटरची शान होतीस. सुधा आजी, तू आमच्या पॅरालिसिस सेंटरची शान होती. तू फक्त रहिवासी नव्हतीस, तू फक्त रहिवासी नव्हतीस, तू आमच्या कुटुंबाचा श्वास होतीस. तू आमच्या कुटुंबाचा श्वास होतीस. तू गेलीस पण तुझी आठवण कायम मनात राहील. तू गेलीस पण तुझी आठवण मनात कायम राहील. तुझे शब्द, तुझे प्रेम आमच्यासोबत कायम राहील. तुझे शब्द आणि तुझे प्रेम आमच्यासोबत कायम राहील. सुधाजीला भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या शांतीबन पॅरालिसिस सेंटर कुटुंबाकडनं. धन्यवाद.